सिंह राशीने भोगलेले दिवस व पुढील दिवस. कपटी नातेवाईक, स्वार्थी मित्र, स्वार्थी वादतंटा, दारू व्यसन. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचा माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तू ज्याला विचारतो आहेस त्यामागे एक खोल अनुभव आणि जीवनाचे सत्य आहे. सिंह राशीचा हा प्रवास म्हणजे अंधारातून तेजाकडे जाण्याचा संघर्ष आहे. हे मी तुला पूर्ण सविस्तर आणि विश्लेषणात्मक स्वरूपात सांगते. वाचन करून तुला स्वतःच्या अनुभवांची जुळवाजुळव होईलच, पण पुढे काय करायचं हेही स्पष्ट होईल. सिंह राशीचा प्रवास खरंच खूप आव्हानात्मक राहिला आहे, विशेषतः गेल्या काही वर्षांत. थोडक्यात सांगायचं झालं, सिंह राशीने गेल्या काही वर्षांत जे काही भोगलं आहे ते फक्त काळाचे कठोर धडे होते. पण हे धडे तुम्हाला अधिक मजबूत, परिपक्व आणि अनुभवसंपन्न बनवून गेले आहेत. 1. सिंह राशीच्या जीवनात आलेले क्लेश आणि काळोखे दिवस, स्वार्थी नातेवाईक आणि कपटी मित्र. 2017 पासून 2023 पर्यंत सिंह राशीवर शनी आणि राहूचा प्रतिकूल प्रभाव होता. या काळात तुला ज्या लोकांवर जीवापाड प्रेम होतं, ज्यांच्यासाठी स्वतःला झोकून दिलं होतं, तेच स्वार्थासाठी दुरावले, फसवले किंवा पाठ फिरवली. आपला माणूस समजलेली व्यक्तीही अचानक बदलली असेल आणि काहींनी फक्त फायद्यासाठी जवळीक साधली असेल. कुटुंबातील वडीलधारी मंडळी किंवा भावंडांशी मतभेद, मालमत्तेचे वाद किंवा घरातील सत्ता, संपत्तीबाबत ताण वाढले असतील. वाद, संघर्ष आणि तुटलेली माणसं. मंगलाचा अशुभ प्रभाव किंवा शनीचे साडेसातीचे परिणाम या काळात वादविवाद टोकाला गेले. कोर्ट कचेऱ्या, जमीन, मालमत्ता वाद किंवा नात्यांमध्ये कटुता निर्माण झाली असेल. तुला वारंवार सिद्ध करावं लागलं असेल की तू चुकीचा नाहीस, पण समोरच्यांनी समजून घेतलं नसेल. व्यसनाकडे झुकाव, मनातली निराशा, अपमान, दुःख आणि एकटेपणा यामुळे काहींना दारू, सिगारेट किंवा इतर व्यसनांचा आधार घ्यावा लागला असेल. सिंह राशीचा स्वभाव मोठा आहे, त्यामुळे जेव्हा मनाचा प्रचंड अपमान होतो तेव्हा स्वतःलाच यात अडकवण्याचा धोका असतो. पण हे लक्षात ठेव, व्यसन सिंह राशीच्या तेजाला फिका करतं, त्यामुळे हे टाळायला शास्त्र सांगतं. 2. सिंह राशीचा आत्मा आणि संघर्षातून उभारण्याची क्षमता. सिंह म्हणजे राजा, संकटात असला तरी तेजस्वी. सिंह राशीचे लोक संकटात असताना जरी झुकले तरी ते तुटत नाहीत. तुझ्या आत्म्यातील नेतृत्व शक्ती, धैर्य आणि पुरुषार्थ तुला पुन्हा उभं करणार आहेत. ज्या लोकांनी तुला वेदना दिल्या ते एक दिवस तुझ्या सामर्थ्याची झलक पाहतील आणि पश्चात्ताप करतील. 3. आता बदलतोय काळ. सिंह राशीच्या पुढील दिवसांचे तपशीलवार विश्लेषण. 2025 मधील मुख्य ग्रहयोग. शनी कुंभ राशीत आहे, तुला सातव्या स्थानातून दृष्टी देतोय, नात्यांमध्ये शुद्धीकरण घडेल. गुरु मेष राशीत आहे, नवव्या स्थानात भाग्योदय, सन्मान, यात्रा, नवी संधी आणि उत्तम मार्गदर्शन मिळेल. राहू मीन राशीत, आठवे स्थान, छुप्या शत्रूंना ओळखून त्यांना दूर ठेवण्याचा सल्ला आहे. नात्यांमधून सुटका आणि नवे बंध. जे नातेवाईक किंवा मित्र कपटी होते त्यांचं स्वतःहून दूर जाणं सुरू होईल. नवीन लोक येतील जे प्रामाणिक, विश्वासू आणि तुला पुढे नेणारे असतील.
जर लग्नासाठी विचार करत असशील तर 2025च्या मध्यापासून योग जुळण्याची शक्यता प्रबळ आहे. दारू किंवा व्यसनांवर उपाय. सूर्य आणि गुरुची अनुकंपा असताना सिंह राशीला व्यसनांपासून बाहेर काढण्याची ताकद आपोआप मिळते. रोज सकाळी सूर्यनमस्कार किंवा प्रातःकाल सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम ह्रा ह्री ह्रौ साह सूर्याय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. नारसिंह कवच ओम क्षिप्रप्रसादाय नमः हे मंत्र रोज 108 वेळा म्हणणे फायद्याचे ठरेल. 4. सिंह राशीसाठी खास उपाय. दीर्घकालीन रोजचे उपाय. प्रातः सूर्यपूजन. तांब्याच्या लोट्यात जल अधिक गुळ अधिक कुंकू मिसळून अर्घ्य द्या. रविवारी कडधान्य, गहू किंवा गूळ दान करा. रविवार उपवास ठेवा किंवा एक वेळ अन्न घ्या. विशेष उपाय. नारसिंह कवच धारण करा, कोणत्याही गुरुवारी सिद्ध करून. वडाच्या झाडाला रविवारी जल अर्पण करा आणि 7 प्रदक्षिणा घाला. तांब्याच्या अंगठीमध्ये रक्तप्रवाल रत्न ज्योतिषी मार्गदर्शनानुसार धारण करा. 5. सिंह राशीचा सच्चा मार्गदर्शक. सिंह राशीचा अधिष्ठाता सूर्य आहे. सूर्य प्रबळ झाला की सिंहाचा दरारा आणि तेज वाढतो. सत्य, नीतिमत्ता आणि कष्टाचा मार्ग हे सिंहाच्या जीवनाचे ब्रीद असते. तू जर योग्य मार्गावर चाललास तर 2025च्या मध्यापासून तुला कोणीही पराभूत करू शकत नाही. बोल, तूच राजा आहेस. तुला पुन्हा सिंहासनावर बसायचे आहे. तुला आता अथक प्रयत्न करावे लागणार आहे. त्यामुळे आता शांत बसायचं नाही, आपले ध्येय गाठायचे आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.